हे आपल्या रिजनल लेवलचं होतं ना? हो. आता स्टेटला जाणार. हो. काय कुठली एकांकिका होती तुमची?
आम्हाला फायनली ट्रॉफी भेटलेली. अरे बाप, आम्हाला फायनली ट्रॉफी भेटलेली.
पाहून आहे ट्रॉफी.
टाडा टाडा टाडा.
काय यावंच लागते Sb college नाट्यशास्त्र.
तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट करतोय आणि आम्हाला फायनली ट्रॉफी भेटलेली. अरे बाप, आम्हाला फायनली ट्रॉफी भेटलेली.
पाहून आहे ट्रॉफी.
टाडा टाडा टाडा.
काय यावंच लागते Sb college नाट्यशास्त्र.
हा.
प्रथम पारितोषिक. आम्ही तृतीय होतो, ह्यावेळेस प्रथम आलेलो आहे.
Yes.
आम्हाला सांग रे, सांघिक दे म्हणलं यावरती माझ्या हातात तर म्हणतो तू दरवर्षी आणतो ना वैयक्तिक मध्ये. मला अरे भाई दे दे म्हणलं सांघिक मध्ये यार, मी कधीच नाही घेतली.
तुम्ही मागच्या व्हिडिओ मध्ये पाहिलं आमचं नाटक झालं आणि आज डायरेक्ट तुम्ही आमच्या
दाखवू नको मग मला.
आता आम्ही
रडक्या शांत.
मी रडक्या भावा.
आता आम्ही कॉलेजमध्ये चाललेलो आहे मस्त सर लोकांना ट्रॉफी दाखवायला आणि मस्त.
हे बरोबर आहे की नाही आता?
तुला नाही देणार मी.
हे बरोबर आहे ना? तुला इमानदारीने दिली भावा.
रजत भाऊ, रजत रजत मोठ ट्रॉफी भेटला.
झाला.
आता मस्त आम्हाला ट्रॉफी भेटलेली आणि आम्ही
जब तक सूरज चांद रहेगा एसबी तेरा नाम रहेगा. नाट्यशास्त्र विभाग
यावंच लागतंय.
नाम करते काय ट्रॉफी जिंकून आलोय बघा.
या.
Pavan जोपर्यंत आमच्या सोबत आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसणार.
हा.
तोपर्यंत आमच्यापासून लांब जाणार, व्हिडिओ मध्ये दिसणार नाही.
Yes.
पण Pavan जोपर्यंत आहे तोपर्यंत व्हिडिओ मध्ये आम्ही दिसणार.
पण आम्हाला ट्रॉफी कायम भेटत राहणार.
हो.
असं नाही होणार.
दरवर्षीच आहे बरं, दरवर्षी सांघिक गिंगिक सगळे ट्रॉफी घेऊन जातो भाऊ हवा करायला, माहिती का?
पण आज आज ना आज डायरेक्ट कॉलेजमध्ये हवाय आज.
अरे भाई, ती ट्रॉफी का साधी का? Purushotam karandak पहिला आहे, पहिला.
हा. दादा.
सांघिक.
आज डायरेक्ट कॉलेजमध्ये हवा काय द बादशाह.
The place. कसं?
Yes.
थांब थांब थांब.
यावंच लागतंय कसं.
बॅच.
येस, हवा. इव.
धन्य.
नाट्यशास्त्र विभाग, Purushotam karandak विजयते करंडक, सॉरी.
नीट पकड म्हणा भावा ते कसं.
ए Pavan, Pavan नको सोडू, ट्रॉफी सोडू नको.
तू माझ्या हातातून ट्रॉफी चोरून घेतली त्याने. भैया, मला पण तिथे पकडू द्या ना. हाय.
कॉलेज हवा नुसती हवा हवा. आम्ही प्रिन्सिपलच्या ऑफिस मध्ये चाललोय मस्त ट्रॉफी दाखवायला.
A few moments later.
आताच आम्ही प्रिन्सिपलच्या ऑफिस मधून आलोय आणि आता आम्ही इथं फोटो काढतोय, सगळेजण आले. आता इथं सेटअप करू आणि फोटो काढू.
आता राडा झाला बाबा, भाऊचा राडा आला,
ते म्हणते
भाऊचा राडा आला. नाही असं नाही.
हे दोघं सारखेच आहेत काय?
आता राडा झाला, आता राडा झाला.
The next day.
कुठे चाललोय आपण सांगा?
आपण मेन
आपण चाललेलो आता मेन ऑफिसला. दो बादशाह.
एस बीच्या मेन ऑफिसला चाललेलो आहे आम्ही आता.
धाड मारायला, धाड.
धाड मारायला. तिथं आमचा सत्कार आहे.
चष्मा कोणा सूट करतो सांगा?
मला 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 सरळ सरळ मला दिसतो.
सरळ सरळ सरळ.
कारण बादशाह कारण धनुगाव का बादशाह आहे.
पण कसं यांना घेऊन टाकलाय ते चष्मा. हा, धनुगाव का बादशाह आहे.
मला जर कोणी दाजी म्हणला ना, मला खूप आनंद होतो. दाजी
ते बोट माझ्याकडे दाखवतोय मी.
नाही, त्यांनी ट्रॉफी धरली ना, ते माझ्याकडे दाखवायला पाहिजे. हा, अशी. हा,
मी एक छोटा मुलगा पाळलेला आहे.
दिग्दर्शक कोण?
मी.
अबे अरे, असे क्रेडिट.
ब्लॉगचा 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 कोण आहे? ब्लॉगचा कोण आहे? हा, ब्लॉग आपला चालू आहे भैया.
दोन्हीकडे बी आहे बा.
पण पण
दोन्हीकडे बी आहे. हा, मग मला तर एखादा दाजी जर म्हणलं ना, मग छातीला फुगते राव. कस काय का मला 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 लग्न वहिनी माझं, पण मला दाजी जर म्हणलं मग एखादा तर त्याच्यासाठी मी मारले दाजीसाठी.
आता आम्ही Sb college आहे, त्याचं आमचं जे मेन हेड डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला आम्ही चाललेलो आहे. तिथं आम्हाला त्या मेन सरांनी बोललं आहे आणि आमचा सत्कार आहे.
आणि आमचं डिपार्टमेंट ते आमचं मेन ऑफिस, सेंट्रल ऑफिस खूप मोठं आहे.
खूप खूप.
आमचं कॉलेज खूप मोठं आहे, पहिले खूप मोठा एरिया आहे.
Yes. हे आमचं मेन ऑफिस आहे, मेन हेड डिपार्टमेंट. म्हणजे ही शाळा आहे, पण हे आमचं मेन ऑफिस आहे, मध्यवर्ती कार्यालय, सरस्वती भुवन शिक्षण संस्था. तुम्हाला दाखवू का? हे बघा, हे वाला शाळा आहे.
ही माझी शाळा आहे लहानपणीची, मला खूप भारी हो.
अरे, इथं शाळा आहे ही? वाव.
हॉस्टेलच्या पुढे.
फुटेज. आता आम्ही इथून मध्ये चाललेलो आहे.
Sb college खूप मोठे आहे.
खूप खूप.
धनु गावचा बादशाह आहे.
असं वाटतंय मंत्रालयामध्ये बसलोय. फर्स्ट टाइम आलो या ठिकाणी मंत्रालय, you know.
हे आपल्या रिजनल लेवलचं होतं ना? हो. आता स्टेटला जाणार. हो. काय कुठली एकांकिका होती तुमची?
सरांच्या आदेशामुळे आम्हाला सहभागी व्हावं लागलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा सहभागी व्हा, बक्षीस मिळवा आणि तसा रागवे जा. तर ते आपल्या शब्दाला आम्ही जागे.
ज्या वेळेला युवक महोत्सव नव्हता त्यावेळेला जी नाटकं बसवली ती त्याच्यातले दोन वर्ष मी आहे आणि त्या दोन मला जोगेंद्र पॉल आमचे त्यावेळेला प्राचार्य होते आणि ती आपल्या स्नेहसंमेलनाच्या वेळेला दिली. ते परिस्थिती होती, परंतु त्यावेळेला उत्साह होता. बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की बा, परंतु एक तुम्हाला माहित असेल की माझे विद्यार्थी असू शकाल, परंतु माणसा परंतु आपल्याला हे करायचे या अर्थाने त्याच्याकडे बघा. पारितोषिक नाही मिळालं तर वाईट वाटून घेऊ नका, मिळालं तर जल्लोष करा.
आपली काही मुलं अतिशय उत्तम एकांकिका लिहितात, तर त्या एकांकिकेचं एक ऍप्रिसिएशन म्हणून माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की आपण जो महाविद्यालयाचा विशेष अंक काढतो त्या वार्षिक अंकामध्ये आपण नॉर्मली जे विद्यार्थी लिहितात त्यांच्याकडून कोणाकडून कविता, कोणाकडून चारोळ्या असं काहीतरी गोळा करत असतो. ते करताना बऱ्याचदा कसरत आणि बऱ्याचदा बळजबरी पण असते काही.
डिपार्टमेंटचं नाव आहे.
नाही, ते तर करणारच आहोत, पण मुलांकडनंही बसून घेणार होतो आपण. म्हणजे तेही काही ठिकाणी दोन चार चार ठिकाणी त्यांनी केलं तर त्यांची संख्या वाढेल.
दोन दिवसाचे वर्कशॉप लावायचे का शाखांवरून आपण बोलवू?
नाही, तुम्ही हे जाणार तुम्ही आम्हाला संस्थेत शाखांना पत्र द्या की नाट्यशास्त्र विभागाचे एक एक मार्गदर्शक विद्यार्थी तिथे आणि
अच्छा, तिथल्या लोकांना तुम्ही ट्रेन करून द्या. चोवीस चोवीस तास
मराठी
बारा आठवडे म्हणतात, एका आठवड्यात
कसं वाटतं भाव?
आज मस्त वाटतंय, पण
मला असं वाटलं मी मंत्रालयात बसलो आहे की एवढं व्हीआयपी.
पण आज सरांनी आम्हाला हे चॉकलेट दिलं सरांनी.
एक सेकंड, सरांनी ते दिले बरोबर आहे. मला सरांनी, शुभम सरांनी पण दिले.
पण ते जाऊन दे भाई, मला डायरेक्ट इतकी इज्जत आजपर्यंत नाही भेटली कधीच. म्हणजे मी कॉलेजमधून तर कधीच नाही भेटली.
काय आता ते म्हणजे आपण केलंच असं काम ना रे.
कला
इज्जत घेण्याचे काम करतो.
काम
इज्जत इज्जत घाले काम नाही करत.
येस, खूपच जास्त भारी वाटतं, खूप म्हणजे इतकं प्राऊड फील वाटतंय मला.
भारी भारी वाटलं
दोघं चांगले मित्र.
काय सांगू तुम्हाला,
मला आज माझ्यावर प्राऊड फील होतो.
तू माझे जिवलग मित्र आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्यासोबत राहतात अशीच मजा करतात. कारण की
हे चुकीचं आहे.
मग चल चहा
हे तुम्ही ऐकू नका, कान बंद केलं ना तुम्ही.
चहा पाच म्हणा मग.
नाही नाही, कान बंद केलं ना तुम्ही, तुम्ही ऐकू नका याच्या गोष्टी.
तुम्हाला.
नाही नाही, आम्ही आमचे पैसे नाही
हो मी हो म्हणतो मला.
तुला पाच
मी मी तर पैसे कुठे गेलो आपण?
अं, आमचं जे पूर्ण एस बीची जी संस्था आहे पूर्ण
पूर्ण मेन हेड,
ते हेड ऑफिस, ते सॉरी फंबल पडलं. आमच्या एस बीची जी मेन संस्था आहे हेड ऑफिस, तिकडे तिकडे गेलो. तिकडे कोणाला पण एंट्री नाही बरं का, साऱ्या सुद्धा माणसं एंट्री नाही.
किती भारी वाटत होतं, किती प्राऊड फील वाटत होतं.
खूप भारी वाटलं भाई त्या चेअरवर बसून. बेस्ट.
खतरनाक. कुठे गेलता आपण आज?
आज आम्ही गेलो होतो हेड ऑफिसला डायरेक्ट.
आणि आज कॉलेजचा शेवटचा दिवस होता.
आणि आज कॉलेजचा शेवटचा दिवस आहे आणि मला खूप आनंद होतोय.
इज्जत खूपच जास्त.
उद्यापासून मला सुट्ट्या. <laughs> एवढे महिने आपण एकही सुट्टी घेतलेली नाही. पण दसरा बिसरा नव्हता, काही नव्हता आपल्याला.
किती मेहनत केली, काहीच नाही. रविवार तर नव्हता.
दसऱ्याला सुद्धा आम्ही प्रॅक्टिसला होतो. त्याचं हे फली त्याचं हे फलित प्रथा
यस,
गेल्या गेल्या गेल्या
परंपरा
काही सांगू नका.
काही सांगू नका. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, पण यावर्षी पहिला आला, मागच्या वर्षी दुसरा होता.
येस
गेल्या अनेक वर्षापासून जो संघर्ष चालू होता एस बी कॉलेजचा, पण हेच कोणाला भेटत नव्हतं. पण जेव्हा आम्ही आलो तीन वर्ष या,
यस.
आणि मला अशी इच्छा आहे, Purushotam karandak जे
नाही, हे हे खरं आहे, हे खरं आहे. म्हणजे जेव्हापासून ही बॅच आलेली आहे, सगळ्या स्पर्धा खेळतो आणि सगळ्या स्पर्धेत जिंकून येतो. नुसत्या पिशव्या राहते, नुसत्या पिशव्या.
आता Purushotam karandak जे आहे पुण्याला पुण्याला जे होणार आहे Purushotam karandak, तिथेही अं, माझी अशी इच्छा आहे की आम्ही जास्त मेहनत करू आणि पहिला नंबर
या सर बघताय, चला गुपचूप चला.
पण लोकसत्ता.
पटकवण्याचा प्रयत्न करू.
आता मी एस बीच्या म्हणजे आमचं हे डिपार्टमेंट आहे ड्रामाचं आणि त्या साईडला माझं कॉलेज आहे आणि हे बी कॉमचं आहे. आणि मला खूप आवड आहे नाटकाची, फोटोग्राफीची आणि कलेची. सो त्यामुळं मी ह्या डिपार्टमेंटला येतो आणि इतकी इज्जत भेटते तुम्हाला सांगू का. पा का आलं आम्ही अं, अं, पुरुषोत्तमची स्पर्धा केली होती, Purushotam करंडकची, आणि मी तुम्हाला स्टार्टिंग पासून त्या ब्लॉग पर्यंत दाखवलं. आणि त्याच्यानंतर आमचा फर्स्ट प्राइज आला नाटकामध्ये, एकांकिकामध्ये आमचा फर्स्ट प्राइज आला. त्याच्यानंतर आम्ही इथं सेलिब्रेशन केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या एस बीच्या कॉलेजच्या, आमच्या जे कॉलेजचं प्रिन्सिपलचं ऑफिस आहे तिथं आमचा सत्कार झाला होता. सरांनी बोलून आमचा सत्कार केला होता आणि आम्हाला अभिनंदन केलं होतं पुढच्या वाटचालीसाठी. आणि हा आज तिसरा चौथा दिवस आहे. त्याच्यानंतर आम्हाला कॉलेजचं जे मेन हेड डिपार्टमेंट आहे, म्हणजे कॉलेजचं प्रिन्सिपलचं ऑफिस नाही, त्याच्यापेक्षा पण वरचे, सो तिथं त्या सरांनी आम्हाला बोलवलं होतं, आमचा अं, सत्कार केला आणि सांगितलं तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. आता याच्यानंतर पुण्याला आहे ना, सो त्यांनी शुभेच्छा दिल्या आम्हाला आणि सांगितलं की असंच करत राहा, नाटक करत राहा, हे आयुष्य जगा खूप चांगलं असतं आणि भरपूर गोष्टी सांगितल्या. आणि इतकं प्राऊड फील वाटलं ना, आयुष्यात एवढी इज्जतच भेटली नाही कुठं. आणि पहिल्यांदाच कॉलेजमध्ये असून आणि राहून कधीच कुठंच गेलो नव्हतं, फक्त कॉलेजमध्ये यायचो, घरी जायचो. तिथं आल्यापासून इतकी इज्जत भेटायला लागली आणि इतकं चांगलं वाटायला लागलंय. आणि हेड डिपार्टमेंटला जाणं जोक नसतं, कोणीच हेड डिपार्टमेंटला जात नाही. आम्ही जाऊन आलोय ड्रामा डिपार्टमेंटचे पोरं. सो खूप जास्त प्राऊड फील वाटतंय खरंच. आणि तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.